नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आता आपण पाहूया की उद्या शुक्रवार आणि sensex ची expiry आहे. तर expiry मध्ये आपल्याला काय करायचं sensex च्या, तर या ठिकाणी छोटी छोटी मुवमेंट इथे कॅप्चर करायचा प्रयत्न करायचा. इथे जास्त वेळ होल्ड करायचं नाही. 2 मिनिटापेक्षा जास्त होल्ड करणं म्हणजे इथे थोडंसं मला तर sensex मध्ये चुकीचं वाटतं, कारण या ठिकाणी प्रीमियम खूप एकदम जबरदस्त स्पाईक देत असतात, एकदम डाऊन साईडला अप साईडला. तर sensex मध्ये जे काय तुम्हाला 10-15 पॉईंट भेटतात ना, ते घेऊन इथनं निघालं पाहिजे. आता इथे आपण बघूया की आजचं मार्केट एकदम जबरदस्त मार्केट होतं मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही जर आजचं बघितलं, banknifty तेवढी काही खास या ठिकाणी दिसत नव्हता चार्ट, तर मुवमेंट दोन्ही साईडला पण बँक nifty मध्ये पण झाला आणि nifty मध्ये पण या ठिकाणी दोन्ही साईडला मुवमेंट इथे झालेले आहेत nifty बँक nifty मध्ये. आपण आता इथे बघूया की nifty जवळपास मित्रांनो 24,837चा या ठिकाणी हाय लावलेला आहे आणि या ठिकाणी डाऊन साईडला इथे क्लोज झालेला आहे. आता उद्या देखील आपला या ठिकाणी प्लॅन काय असणार आहे nifty मध्ये जर इथे विचार केला आपण, तर nifty चा आपला प्लॅन मित्रांनो काय राहणार आहे, तर या ठिकाणी nifty मध्ये जोपर्यंत या ठिकाणी 24,840च्या वरती इथे मार्केट एखादी कॅन्डल 5 मिनिटाची क्लोज करत नाही तोपर्यंत इथे आपल्याला बुलिशमध्ये इथे एंट्री करायची नाही. कारण हा एक झोन आता काय आहे मित्रांनो, इथे जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हा एक झोन काय आहे आता मार्केटमध्ये एक सपोर्ट झोन आहे. हा सपोर्ट जर इथे ब्रेक झाला म्हणजे 24,000 या ठिकाणी 770ची लेवल जवळपास, ह्या लेवलच्या खाली जर कॅन्डल क्लोज झाली तर इथे बेरिश मुवमेंट आपल्याला जे आहे बँक nifty मध्ये इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकते. आजचं जे मार्केट होतं एकदम जबरदस्त होतं. या ठिकाणी कशा पद्धतीने ट्रॅप केलं इथे समजून घ्या मित्रांनो, की या ठिकाणी सुट्टीच्या आदल्या दिवशी मार्केट बघताय तुम्ही, या ठिकाणी पूर्ण पूर्ण ह्या रेंजमध्ये साईडवेज होता. आता बऱ्याच लोकांनी इथे विचार केला असेल की इथनं मार्केट एका रेंजमध्ये राहिलेलं आहे, रेजिस्टन्स घेत आहे, इथनं मार्केट हे खाली जाऊ शकतं. बऱ्याच लोकांनी पुट शॉर्ट केले असेल, कोणी इथे कॉलमध्ये एंट्री मारलेली असेल BTCमध्ये, ज्यांनी ज्यांनी पुटमध्ये एंट्री मारली त्यांचं या ठिकाणी मित्रांनो काय झालं, मार्केटमध्ये प्रॉफिट झाला. अगेन मार्केटने तर रिव्हर्स इथे एंट्री केलेली आहे, म्हणजे ज्यांनी कॉल घेतला त्यांचा मॉर्निंगमध्ये लॉस केला, नंतर इथे मुवमेंट दिलेली आहे. हा जो सेटअप आहे ना, असा सेटअप मित्रांनो कधीही बनणार नाही. एक छान मुवमेंट इथे आपल्याला पाहायला इथे भेटत असते. एकदम जबरदस्त सेटअप आहे मित्रांनो. या ठिकाणी मार्केट हे डाऊन साईडला आलं, जसं मित्रांनो या ठिकाणी एक लो तयार केला, बघताय तुम्ही या ठिकाणी एक लो तयार केला. हा लो जर आपण इथे मार्क केला असता, इथे एक अपसाईड मुवमेंट गेली, एक रिजेक्शन घेतलं इथे मार्केटमध्ये, जिथे कमीत कमी 2-3 कॅन्डल, कमीत कमी 3 कॅन्डल मित्रांनो, त्यापेक्षा जास्त कॅन्डल देखील थांबवू शकतात. 3 कॅन्डल थांबून जसं इथे डाऊन साईडला ब्रेक झाला, एक पुढची मुवमेंट आले, अगेन या ठिकाणी सपोर्ट घेतला मित्रांनो. जसं या ठिकाणी ह्या रेंजचा ब्रेक दिला, अगेन एक अपसाईड मुवमेंट आलेली आहे. आणि आता ही जी कंडिशन होती इथे जी मॉर्निंगमध्ये तयार झालेली, तीच कंडिशन इथे तयार झालेली आहे. पण आता मार्केट क्लोज झालेलं आहे, पण मार्केट हे फ्लॅट ओपन झालं पाहिजे. फ्लॅट ओपन झालं तरच ही अशा पद्धतीची मुवमेंट पाहायला भेटेल. जर या ठिकाणी गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन जरी ओपन झालं तर या ठिकाणी हा जो सेटअप आहे हा चालणार नाही. त्यासाठी मार्केट फ्लॅट ओपन झालं तर या ठिकाणी छानपैकी मुवमेंट जे आहे आपल्याला nifty मध्ये कमीत कमी 50-60 पॉईंट या ठिकाणी हे नक्कीच पाहायला या ठिकाणी भेटू शकते.
ठीक आहे, आता हा जो झोन आहे ना आपण मार्क करून ठेवायचा हा झोन, कारण ह्या झोनचा आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा काय भेटलेला आहे, ते एक आता एक चॅनल भेटलेला आहे. या चॅनलच्या वरती गेलं तरी ते आपण बुलिश व्हायचं आहे आणि चॅनलच्या जर डाऊनसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी बेरिश व्हायचं आहे. फक्त पेशन्स ठेवायचे, मार्केट सुरू झाल्या झाल्या कधीही एंट्री करायची नाही, वेट करायचा, सेटअप तयार होऊ द्यायचा. इथे बऱ्याच लोकांनी इथे धावत्या मार्केटमध्ये ट्रेड घेतला असेल, पण ज्यांनी कोणी इथे होल्ड केला असेल की इथे सपोर्ट घेत आहे बाबा या ठिकाणी. आता इथे जर एक वरती जर हायचं इथे स्टॉपलॉस ठेवून ज्यांनी ज्यांनी ते पुटमध्ये प्लॅन केला त्यांचं प्रॉफिट झालं. इथे अगेन मार्केट साईडवेज होत होतं. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मित्रांनो ह्या रेंजचा स्टॉपलॉस ठेवून पुटमध्ये प्लॅन केला, अगेन मार्केट क्रॉस होऊ शकतं म्हणून त्यांचा इथे छोटासा स्टॉपलॉस केला, पण अगेन इथे ते रिव्हर्स पोझिशन इथे घेऊ शकतात. पण तुम्ही कुठेही आता इथेच कुठेतरी तुम्ही इथे होप ट्रेड घेता, इथे रेड कॅन्डल तयार झाली तर इथे आपण पुटमध्ये जायला पाहिजे, इथे तुम्ही ट्रॅप झाला. ठीक आहे, कारण इथे पुटमध्ये जरी एंट्री घेतली ना आपण अशा कॅन्डलला इथे रिजेक्शन रेजिस्टन्स पाहून आपल्या कॅन्डलच्या वरती मार्केट जात आहे तर आपण पोझिशन कट करायला पाहिजे. कट जर नाही केली तर एक छान खूप मोठा इथे लॉस देखील इथे आपल्याला पाहायला भेटत असतो. आता बघूया की nifty काय करते. nifty तर झालेली आहे. आता आपण बघूया की banknifty आणि शेवटी बघूया की या ठिकाणी sensex काय करायचं. सेन्सेक्समध्ये थोडंसं मी माझं पर्सनली व्ह्यू सांगतो, मला सेन्सेक्समध्ये ट्रेड करायला थोडीशी भीती वाटते, कारण सेन्सेक्समध्ये मित्रांनो प्रॉफिट या ठिकाणी तुमचं 2-3 हजार चालू असेल ना, तुम्ही बुक करायला जाईपर्यंत ते डायरेक्ट मायनसमध्ये पण जात असतं. त्यामुळे सेन्सेक्समध्ये मी थोडंसं घाबरूनच राहतो, मला सेन्सेक्समध्ये जमत नाही व्यवस्थितपणे. पण या ठिकाणी ॲनालिसिस या ठिकाणी आपण या ठिकाणी करणारच आहोत. ठीक आहे, ॲनालिसिस करायचं, आपलं लेवल भेटला तर ट्रेड करायचं, अन्यथा या ठिकाणी sensex देखील इथे आपण सोडून द्यायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपलं जो प्रॉपर जो लक्ष असतं ना nifty आणि बँक निफ्टीवरती. आता बँक निफ्टीमध्ये मित्रांनो आजचा जो रेजिस्टन्स दिसतो तुम्हाला या ठिकाणी आज लावलेला 12 तारखेला लावलेला हा एक महत्त्वाचा रेजिस्टन्स आपला आहे. आता टाईम फ्रेम जर इथे आपण 4 तासावरती केली तर तुम्हाला दिसेल की इथूनच मार्केटमध्ये बघताय तुम्ही कशा पद्धतीने सेलिंग आलेले आहे. म्हणजेच ही जी रेंज आहे ह्या रेंजच्या वरती जेव्हा सस्टेन होईल मार्केट तेव्हा इथे आपल्याला बुलिश मार्केट एक रॅली इथे पाहायला इथे भेटू शकते. आणि डाऊन साईडला आपण कधी जायचं, इथे तुम्ही छोटे छोटे स्कॅल्पिंग वगैरे इथे करू शकता, पण जो प्रॉपर मुवमेंट आहे तो इथे आपल्याला जोपर्यंत 52,200च्या खाली इथे आपल्याला क्लोजिंग भेटणार नाही एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती, तोपर्यंत जे आहे प्रॉपर मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये देखील पाहायला भेटणार आहे. आता बजेट पण आलेलं आहे, त्यामुळे थोडंसं एका लॉटवरती ट्रेड करा किंवा 2-3 दिवस काही करू नका, शांत राहा. कारण ह्या रेंजमध्ये आपल्याला एकतर रेंजच्या वरती निघायला पाहिजे किंवा रेंजच्या खाली, तेव्हाच इथे एक छान मुवमेंट बँक निफ्टीमध्ये देखील आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आता आपण बघूया की सेन्सेक्समध्ये काय करू शकतो आपण. sensex आणि मित्रांनो nifty चा जो चार्ट आहे तो सिमिलर चालत असतो, त्याच्यामध्ये शक्यतो काही फरक नसतो, एकदम सेम लेवलला या ठिकाणी sensex आणि हे चालत असतात nifty. तर या ठिकाणी मी काय केलं होतं अगोदर, काय लेवल आखल्या होत्या का, इथे लेवलचा ब्रेक अपसाईड मुवमेंट हे अगोदर आपण ॲनालिसिस केलेलं आहे. ठीक आहे, हे रिमूव्ह करूया पूर्ण.
आणि आता इथे आपल्याला 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं पाहायचं आहे की आपण काय करू शकतो sensex मध्ये. या ठिकाणी जवळपास 81,600चा sensex मध्ये हाय लावायचा प्रयत्न झालेला आहे इथे. हे बघा, तुम्ही बघू शकताय sensex आणि nifty मित्रांनो, तुम्ही दोन्ही चार्ट जर एकत्र लावले तरी तुम्हाला त्या दोन्हीमध्ये मुवमेंट ही एकदम सेम पद्धतीने या ठिकाणी दिसत असते. आता इथे काय झालं, sensex देखील या ठिकाणी 81,600च्या जवळपास रेजिस्टन्स घेत आहे आणि डाऊन साईडला या ठिकाणी 81,300, म्हणजे हे 300 पॉईंटच्या रेंजमध्ये इथे सपोर्ट आहे, वरती रेजिस्टन्स आहे, हा पोल आहे आणि हा फ्लॅग आहे. आता ह्या पोल अँड फ्लॅगचा जर मित्रांनो साईडवेज ओपन होऊन जर ब्रेक झाला तर इथे कमीत कमी 200 ते 300 पॉईंटची मुवमेंट sensex मध्ये सहज भेटू शकते इंडेक्समध्ये. आणि त्या पद्धतीने प्रीमियममध्ये मित्रांनो एकदम खूप सारं मॅनिप्युलेशन होतं, तुम्ही लाईव्हमध्ये पाहते आणि जास्त क्वांटिटी मारू नका sensex मध्ये, एखाद्या लॉटवरती तुम्ही या ठिकाणी ट्राय करू शकता, कारण तुम्ही nifty मध्ये या ठिकाणी थोडंसं क्वांटिटी घेऊ शकता, पण बजेटच्या नंतर सध्याला या ठिकाणी आपल्याला सेफ साईड या ठिकाणी ट्रेड करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं सावधगिरी बाळगली पाहिजे. आज मित्रांनो बघताय तुम्ही, आज जे आहे मी या ठिकाणी एकही ट्रेड केलेलं नाही, कारण मला आज थोडंसं या ठिकाणी भीती वाटत होती की मार्केट कुठेही जाऊ शकतं, कारण कन्फर्मेशन या ठिकाणी काहीच नव्हतं. मी 12 वाजता मार्केट बघितलं तर इथे माझे जे सेटअप होते ते निघून गेलेले होते. मी तुम्हाला दाखवतो की मी एक स्कॅनर तयार केलेला आहे झरोदामध्ये आणि तो कशा पद्धतीने वापरायचा ते देखील मी तुम्हाला शिकवतो, जेणेकरून आपण जेव्हा लाईव्हमध्ये येऊ ना मित्रांनो तेव्हा एकदम बेसिकपासनं मला हे करायचं आहे की बऱ्याच मित्रांना माहीत नसते की मार्केटमध्ये कशी सुरुवात करायची, डायरेक्टली फ्युचर आणि ऑप्शनमध्ये येतात. तर आपण इथे एकदम सुरुवातीपासून इथे सुरुवात करूया की झिरोपासून सुरुवात करायची आपल्याला, की ज्याला काहीच माहीत नाही तो देखील मार्केटमध्ये प्रॉफिट कशा पद्धतीने दिवसाला 500 ते 1000 रुपये सहज काढू शकतो, ते आपल्याला इथे शिकायचं आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि कारण या ठिकाणी मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन या ठिकाणी येत राहील. आता इथे काय या ठिकाणी देखील साईडवेज आहे, same condition, flat open, breakout, movement भेटेल अपसाईड, ब्रेकडाऊन, डाऊन साईडला मुवमेंट इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकते. आता जेव्हा आता सांगतो की आपण ऑनलाईन क्लास तर या ठिकाणी घेत नाही आहे, कारण बरेच जण म्हणतात की तुम्ही ऑनलाईन क्लास वगैरे घ्या, पण या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन क्लास घेऊन जे मी तुम्हाला ऑफलाईनमध्ये व्यवस्थितपणे समजावून सांगू शकतो ते ऑनलाईनमध्ये या ठिकाणी व्यवस्थित समजावून सांगता येणार नाही, कारण बऱ्याच लोकांचे काय असतात प्रश्न असतात या ठिकाणी, काही लोकांचे प्रश्न या ठिकाणी मिस होऊन जातात आणि या ठिकाणी काय होतं की तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी बोलू शकत नाही, त्यामुळे ऑनलाईनपेक्षा आपण जे आहे ऑफलाईनवरती ते जास्त भर देतो, जेणेकरून तुम्हाला प्रत्यक्षामध्ये हे समजू शकतं. पण आता ते शक्य तर नाही आहे, तर इथे आपण जे आहे लाईव्ह ट्रेडिंगच इथे करून या ठिकाणी दाखवूया की कशा पद्धतीने मी ट्रेड घेतो, कुठे घेतो, काय स्टॉप लॉस ठेवतो, कसं प्रॉफिट बुक करायचं. त्यासाठी आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्यासाठी काय करायचं आपण या ठिकाणी मी तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवतो की एक स्ट्रॅटजी आहे ती तुम्ही देखील यूज करू शकता. या ठिकाणी तुम्ही म्हटलं तर कोणी या ठिकाणी जे आहे, आता हे मला लिहिता येत नाही, समजून घ्या, जे टॉप गेनर आहेत मी सांगतो थोडक्यामध्ये, तुम्ही ऑब्झर्व करा. ते टॉप गेनरमध्ये काय करायचं, कमीत कमी या ठिकाणी 1 ते या ठिकाणी 1.5%च्या वरती जे स्टॉक आहेत टॉप गेनरमध्ये त्याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बायचं प्लॅन करू शकता. आणि जे स्टॉक 1 ते 1.5%चं इथे ओपन झाल्यानंतर ना, असं नाही की कधी पण ओपन झाल्यानंतर 9:15 ते 9:20 ते जवळपास 25 बस एवढ्याच मिनिटामध्ये हे पाहायचं, त्याच्यानंतर पाहायचंही गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला ट्रेडच घ्यायचा नाही तिथे. इथे देखील 1.50 ते 1.5%पेक्षा जर इथे डाऊनला स्टॉक जात असेल तर त्याच्यामध्ये आपण सेलचा इथे प्लॅन बनवायचा, ठीक आहे. आणि दुसरी एक कंडिशन आहे, ही एक स्ट्रॅटर्जी झाली ज्याच्यामध्ये तुम्ही इंट्राडेला छान प्रॉफिट करू शकता, ठीक. आणि दुसरी एक स्ट्रॅटर्जी ती जर म्हटली तर या ठिकाणी ओपन बऱ्याच लोकांना माहीत पण असेल, ओपन इक्वल टू हाय आणि दुसरा जो आहे ओपन इक्वल टू इथे कोणती स्ट्रॅटर्जी ओपन इक्वल टू he low. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला स्टॉक कसे शोधायचे आणि कोणत्या स्टॉकमध्ये आपण एंट्री मारायची, कुठे एंट्री मारायची, कुठे स्टॉप लॉस ठेवायचा, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही देखील मित्रांनो दिवसाला कमीत कमी आरामशीर 300-400 तर सहज कमवू शकता. पण सेटअपवरती तुम्ही कुठेही एंट्री मारताय तर 300-400 ऐवजी तुमचं इथे 4-5 हजार लॉस देखील इथे होऊ शकतो सेटअपवरती. आणि हा सेटअप जो चालणार तुमचा सकाळी जो आहे 9 वाजून जवळपास 20 15चे कॅन्डल, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल सोडून द्यावं लागेल का आपल्याला स्टॉक चेक करावे लागतील तेव्हा एकदम 5 मिनिटामध्ये 9:20 ते जवळपास तुम्ही 9:30 ते कमीत कमी 9:45पर्यंत ह्याच्यामध्ये राहायचं आहे. तुमचं टार्गेट किंवा तुमचा स्टॉप लॉस येऊ शकतो आणि त्याच्यानंतर इथनं एक्झिट मारायचं आहे, जास्त वेळ थांबायचं नाही, ठीक आहे. तर हे पुरं गिजमिटकाला झालेलं आहे. मी तुम्हाला व्यवस्थित जे आहे एक स्ट्रॅटर्जी झरोदामध्ये जे स्ट्राईक आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने बनवायची ते देखील शिकवतो आणि ते तुम्ही टेस्ट करू शकता मित्रांनो, बॅक टेस्टिंग घेऊ शकता त्याची तुम्ही रोज मार्केट ओपन झाल्यानंतर. आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुमचे रिझल्ट हे काय येत आहेत ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बस इथपर्यंतच. आपण बघूया की उद्या मार्केट कसं ओपन होतं आणि ती जी स्ट्रॅटर्जी आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ तयार करून दाखवतो की कशा पद्धतीने तयार करायची. तर मित्रांनो व्हिडिओ नवीन असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला या ठिकाणी नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.